फ्रेंड्स, मी Chef Neel. आज आपण व्हाईट सॉसपासून बनवलेला पास्ता बघणार आहे आणि त्यासाठी हे स्वीटकॉर्न घेतले मी. लसूण सात ते आठ मी बारीक चिरून घेतलेत. हे मिक्स हर्ब्स आहेत, त्याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स पण ॲड केले. हे चीज आहे, मैदा आहे, तेल, हे शिमला मिरची, बटर, कांदा आणि हे मिरेपूड. परत मी हे एक बाउल पास्ता घेतला आहे आणि एक ग्लास दूध घेतले. तर आपण त्याची रेसिपी आता बघूया. आता पहिल्यांदा पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतो, मग याच्यामध्ये शिमला मिरची, कांदा हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं. कांदा, शिमला मिरची हे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घालू शकता, घालायलाच पाहिजे असं काही नाही आहे. थोडंसं फ्राय करून घेतो याला आणि मग याच्यामध्ये मी हे स्वीटकॉर्न घालतो, याला पण थोडं फ्राय करून घेतो. आता हे फ्राय झाले, मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतो. आता आपण पॅनमध्ये पाणी घेऊया पास्ता शिजण्यासाठी. थोडंसं तेल याच्यामध्ये ॲड करूया. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालतो मी आणि पाण्याला पूर्ण उकळी आल्यावर आपण त्याच्यामध्ये पास्ता घालायचा. टोपण झाकून ठेवतो. तर आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पास्ता घालूया. पास्ता थोडा शिजून दे. आता आपला पास्ता शिजलेला आहे, दाखवतो तुम्हाला कसा पाहिजे ते. आता आपला पास्ता छान शिजला आहे, आपण याला आता काढून घेऊया. आता आपण पॅनमध्ये दोन चमचे बटर घ्यायचं.
मैदा दोन चमचे घालायचा आणि याला मिक्स करायचं छान. थोडंसं भाजायचं याला मैद्याला. मैदा आपला आता छान भाजला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून दूध ॲड करायचं. थोडं थोडं दूध ॲड करायचं, नाहीतर मग याच्यामध्ये गाठी तयार होतात. असं आपण थोडं थोडं याच्यामध्ये दूध ॲड करायचं, मिक्स करायचं सगळं, छान फेटून घ्यायचं याला, गाठी राहिल्या नाही पाहिजे. आता आपण याच्यामध्ये चीज ॲड करायचं. एक चीज किसलेलं आहे, एक क्यूब ते याच्यामध्ये ॲड करायचं. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये लसूण, मिरेपूड ॲड करायचं, chilli flakes, mix herbs add करायचं, मिक्स करायचं सगळं. थोडंसं मीठ आणि याच्यामध्ये थोडंसं ते पास्ता शिजवलेलं पाणी आहे ते याच्यामध्ये थोडंसं ॲड करायचं, त्यामुळं फ्लेवर याला छान येतोय. मग आता आपण याच्यामध्ये हे फ्राय केलेले शिमला मिरची, कांदा आणि स्वीटकॉर्न ॲड करायचं.
मग आता आपण याच्यामध्ये पास्ता घालायचा, सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता पास्ता आपला तयार आहे. याच्यामध्ये आपण थोडीशी साखर ॲड करायची, साखरेमुळं थोडी छान स चव येते याला. आता आपला पास्ता रेडी आहे. आता आपण याला सर्विंग प्लेटमध्ये काढूया. तर आता आपला पास्ता तयार आहे. याच्यावरती आपण थोडंसं आणि जरा मिक्स हर्ब्स घालूया गार्निशिंगसाठी, थोडीशी कोथिंबीर पाहिजे असले असल्यास आपण याच्यावरती चीज किसून घालू शकतो. तर आपला हा व्हाईट सॉसमधला पास्ता तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.